युवराज, युवराज यांना जाऊ द्या दोघांना इथं.
धुलाजीकर अहिल्यानगर लाल पट्टी मधला आणि विरुद्ध राजकुमार कोटवाड ठाणे शहर निळ्या पट्टी मधला.
युवराज, अभिजित दादा कोसे, सुरेश भाऊ बनसोडे आणि अंकुश मोहिते, निलेश बांगरे
79 किलो वजन गट. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतो.
पुढील कुस्तीसाठी.
एक कुस्तीचा आधार व मान्य श्री अर्जुन देवा शेळके भाऊ हे देखील माथ्याकडे आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी.
मनीष इंगळे अकोला लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय. सूर्यकांत सानप हिंगोली निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय माती आखाडा क्रमांक 1 वरती.
युवराज.
चालू कुस्तीनंतर पहलवान अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. विरुद्ध पहलवान संदीप बिन्नोर नाशिक निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
अजय भोईर ठाणे ग्रामीण रेड काशोम तयार राहा.
ए गायकवाड, तिकडं नका जाऊ.
बाळासाहेब जमादार ब्लू काशोम लातूर आणि विनायक चव्हाण यवतमाळ हे पैलवान विजयी.
आखाडा समिती इथं नेमलेली आहे.
चव्हाण सर, दिनेश गुंडला विचार.
अजय भोईर पहिला पुकार.
दिनेश सर,
बाळासाहेब जमादार
बक्षीस समारंभ कुठं करायचा? वरती.
लातूर ब्लू काशोम पहिला पुकार.
ओके.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
Identity card.
Hello Mayur Rokle, Mayur Rokle reporting करून या, रिपोर्टिंग करून इकडे या.
आखाडा समिती अनिल गुंजा मात्याकडा नंबर 2 वरती आहेत. पहिलवान युवराज करंजुले मॅट नंबर 1, अतुल कावळे माती क्रमांक 1, दादा पाटोळे मॅट क्रमांक 2, गोरख खंडागळे पैलवान माती आखाडा नंबर 2, मोहन गुंजाळ माती आखाडा number 1, Dilip Pawar mat number 1, Dhananjay Kharse mat number 2.
भागानगरे माती क्रमांक 1 आणि बाळू वाघ मॅट नंबर 2.
संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा धोलाजी लालपट्टी विजय.
पत्रकार फिरते राहा साहेब.
अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये चला.
सनी तडवी जळगाव, सनी तडवी
पत्रकार साहेब फिरते राहा, फिरते.
विरुद्ध संदीप नाशिक लाल पट्टी निळ्या पट्टीमध्ये चला.
जळगाव रेड कास्ट्यूम, शैलेश बेनवाल जालना ब्लू कास्ट्यूम तयार.
हॅलो. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले
अजय भोईर ठाणे ग्रामीण विजयी.
विनायक वास्कर कोल्हापूर हे पैलवान विजयी.
सनी तडवी पहिला पुकार, जळगाव रेड कास्ट्यूम.